ते दोघेही लहानपणापासून जिवलग मित्र होते. एका मुलीमुळे त्यांच्यात वितुष्ट आलं, त्यामुळे सख्खे दोस्त पक्के वैरी बनले. मंगळवारी मित्रानं महेंद्र कुंभार या जुन्या मित्राला भेटायला बोलवलं. जुन्या मैत्रीला पुन्हा चालना मिळेल या उद्देशानं महेंद्र कुंभार गावातील खणीजवळ लहानपणाच्या मित्राला भेटायला गेला. पण प्रेमाच्या त्रिकोणातून चिडलेल्या मित्रानं त्याचा घात केला. केर्ले गावातील एका खणीत ढकलून दिल्यानं महेंद्रचा मृत्यू झाला. दरम्यान महेंद्रचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा सर्वांचा समज होता, पण करवीर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि संशयित खुनी अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. करवीर तालुक्यातील केर्ले गावातील शाळेत दोन मित्र शिक्षण घेत होते. लहानपणापासूनच त्यांच्यात जिवलग मैत्री होती. एकमेकांच्या घरात हक्कानं उठबस करणारे हे मित्र अगदी एकमेकांच्या ताटात जेवायचे. पण त्यांच्या मैत्रीत एका मुलीचा प्रवेश झाला. तिघेही अल्पवयीन. मात्र ती मुलगी मित्रासोबत जवळीक दाखवते हे माहीत असून महेंद्र कुंभार तिच्याशी फोनवर बोलायचा, तिला वारंवार भेटायचा. या गोष्टीचा दुसऱ्या मित्राला राग येत होता. त्यातून त्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झालं. एकमेकांशिवाय न राहणारे दोघे मित्र एकमेकांचे पक्के वैरी बनले. महेंद्रना त्या मुलीशी बोलू नये म्हणून त्या मित्रानं वारंवार सांगितलं होतं, पण तो ऐकत नाही म्हणल्यावर त्या अल्पवयीन मुलानं वेगळाच कट रचला. मंगळवारी सायंकाळी महेंद्रला केर्ले इथल्या खणीजवळ भेटायला बोलवलं. तिथं दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. संतापलेल्या मित्रानं महेंद्र कुंभारला थेट 100 फूट खोल खणीत ढकललं. त्यानंतर काहीच घडलं नाही अशा आविर्भावात तो निघून गेला. पण बुधवारी पहाटे खणीत महेंद्र कुंभारचा मृतदेह आढळला. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना महेंद्रच्या मृत्यूचा संशय आल्यानं त्यांनी चौकशी सुरू केली. CCTV footage आणि गोपनीय माहिती मिळून त्यांनी संशयित अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर प्रेमाच्या त्रिकोणातून महेंद्रला खणीत ढकलून मारल्याची त्यानं कबुली दिली आहे.
सदर प्रकरण हे घातपाताचं प्रकरण असावं असा संशय आल्यामुळं आम्ही त्याचा छडा लावायचं ठरवलं. लगेच 24 तासात आम्हाला सर्व माहिती, गोपनीय माहिती उपलब्ध करून घेतली. गोपनीय अंमलदारांचे, गोपनीय आमचे बातमीदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून माहिती देऊन सर्व CCTV camera इकड तिकडची माहिती एकत्रित केली असता सदरच्या प्रकरणामध्ये घातपात निश्चित झाला आणि हा घातपात केर्ले ह्या गावातीलच सदरचा मयत याचा एक मित्र त्यानं केल्याचं आढळून आलं. यामध्ये एका मुलीच्या प्रेम प्रकरणाचा विषय असल्याचं जाणवलं. त्या प्रेम प्रकरणातून हे प्रकार घडलेला आहे.
त्यामुळं त्याच्यावर चौकशी कामी त्याच्याकडे चौकशी केली असता डिटेल्स माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर आम्ही खात्रीशीररित्या माहिती मिळवून चौकशी अंती गुन्हा दाखल केलेला आहे मर्डरचा आणि त्या जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
अल्पवयीन आरोपींची नावं किंवा चेहरा जाहीर करता येत नाही, पण गेल्या काही वर्षात अनेक गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन आरोपी सापडत आहेत. त्यामुळं आता अल्पवयीन आरोपीची व्याख्या आणि निकष बदलण्याची गरज आहे. कारण ज्यांना गुन्हे करता येतात, जीव घेता येतात, त्यांना अल्पवयीन म्हणणं योग्य होणार नाही.